आपण पाहू शकता देगांव ते नांदेड हा रोड जाणारा पूर्ण पाण्याने भरलेला आहे. रस्त्यावर पूर्ण पाणी आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आम्ही पाण्यात पण उभं टाकलेलो आहोत. इथल्या स्थानिकच्या तहसीलदार असो, कोणता अधिकारी असो, कुठल्याही प्रशासनानं दखल घेतलेली नाही. स्थानिकचा आमदार असो, मतदारसंघातला आमदार असो की किंवा नांदेड जिल्ह्याचा खासदार असो, कुठल्याही मंत्र्याने किंवा आमदाराने खासदाराने दखल घेतलेली नाही. आणि तुम्ही पाहू शकता हा ऊस ऊस आहे शेतकऱ्याचा, बघा किती पाण्यानं भरलेला आहे. हा इथलाच नाही तर भरपूर जागेवरचा नुकसान झालेली आहे शेतकऱ्यांची.
चलती ना आपला मॅटा नेऊन द्यायच्या.
तुम्ही पाहू शकता अत्यंत दुर्दैवी व्यवस्था शेतकऱ्याची आहे. सकाळी ट्युशनला येताना मुलं दिग्रस असो, नांदला असो, येणे जाणारे किंवा देगावचे असो, येळेगावचे असो, या रस्त्याने जात असतात शाळेमध्ये. आज कुणीही गेलं नाही, पण प्रशासनानं दखल घ्यायला पाहिजे होती. सकाळपासून एकही प्रशासनाचा अधिकारी किंवा कर्मचारी आलेला नाही आणि दखल पण घेतलेली नाही. तरी प्रशासनाचा इथं आम्ही जाहीर निषेध करतो.